Season one दोन जीवांचं प्रेम, Ayush Avni, Part आहे सिक्स्टीन. Ayush आणि Avni खूप टेन्शनमध्ये येतात इतका वेळ झालेला बघून. Ayush बोलतो, हे बघ सोनू, जसं मी तुला घेऊन आलो आहे तसंच नीट सोडून पण येईल मी तुला. Avni बोलते, पण मम्मा पप्पा काय बोलणार आहे आल? Ayush बोलतो, डोंट वरी, मी सर्व सांगणार बरोबर, सो तू प्लीज अजिबात काळजी करू नको. Avni बोलते, ठीक आहे, पण प्लीज तू छान बोल, म्हणजे मम्मा पप्पाला विश्वास झाला पाहिजे, नाहीतर माझं काही खरं नाही आहे. तर Ayush बोलतो, हां ठीक आहे, चल आता निघू आपण. Avni बोलते, हां चल. आता काय होईल पुढे? Ayush आणि Avni दोघेही येतात अवनीच्या घरी आणि मग डोअर बेल रिंग करताच अवनीची मम्मा दार उघडतात. अवनीची मम्मा बोलतात, इतका वेळ का गं आणि काय आहे हे सर्व? हा Ayush बोलतो, काकू प्लीज तुम्ही शांत व्हा, मी सर्व सांगतो तुम्हाला, प्लीज आज चला नीट बोलू आपण यावर. तर अवनीची मम्मा आत जातात रागामध्ये आणि तिथेच अवनीचे पप्पा पण असतात. Avni खूप घाबरलेली असते आणि तिचे हातपाय असे थरथर कापत असतात. तर Ayush बोलतो, हे बघा तुम्ही सगळे आधी प्लीज शांत व्हा, मी सर्व सांगतो नीट, मग ते ऐकून जे बोलायचं आहे ते बोला, ओके? तर अवनीचे पप्पा बोलतात, हां बोल. Ayush बोलतो, मी माझ्या घरी होतो आणि ही मला कॉल करून सांगितली होती की मी फ्रेंडच्या बर्थडेला चालली म्हणून. तर मग त्यानंतर मी काही वेळाने कॉल केला हिला, तरी बोलली जेवण करून जाणार आहे घरी आणि सर्व फ्रेंड्स आहेत तर थोडा उशीर होईल. मग परत काही वेळाने कॉल केला आणि विचारलं कुठे आहे, तर ती तिथेच आहे बोलली. मग मीच गेलो, इतका वेळ कसा लागत आहे म्हणून, तर सर्व फ्रेंड्स होते म्हणून वेळ झाला बोलली. आणि मग एक मुलगा तिथलाच होता, तो सोडून देतो बोलला, पण मी नाही बोलून मग मीच घेऊन आलो हिला. अच्छा, नाईस स्टोरी हा. तर अवनीची मम्मा बोलतात, बरं बरं ठीक आहे, आणि बरं झालं तो आणून दिलं, कारण बाकी मुलांवर विश्वास नाही आहे आणि तिला आधीच सांगितलं आहे कधीच कुणासोबत कुठेच जायचं यायचं नाही. Ayush बोलतो, ओके गुड, तिला काही बोलू वगैरे नका आता, कारण ती आताच बघा किती जास्त घाबरून आहे, मग कोणी काही बोलणार तर पुन्हा घाबरून जाणार, तब्येत वगैरे खराब करून घेणार, सो प्लीज नका बोलू. अवनीचे पप्पा बोलतात, ओके ठीक आहे, याआधी ती कधी कुठे असं गेली नाही आहे आणि आज गेली तर इतकं उशीर झालं तिला यायला, म्हणून आम्ही घाबरून होतो आणि थोडं राग पण आला होता, पण आता काही टेन्शन नाही कारण ती सुखरूप घरी आली आहे, सो it's okay. Ayush बोलतो, चला ठीक आहे मग येतो मी. अवनीचे पप्पा बोलतात, ओके बेटा ठीक आहे. Ayush जायला निघतो तर त्याच्या मागेच Avni पटकन बाहेर येते आणि ती मम्मा पप्पाला सांगतच बाहेर येते की मी आयुषला बाय करून येते म्हणून. What, Avni कशाला आली असेल बाहेर? Avni बोलते, Ayush थांब ना. Ayush बोलतो, अगं तू परत कशाला येत आहे? तर Avni बोलते, काही नाही, मला एक काम आठवलं. तर Ayush बोलतो, हां सांग ना काय? Avni आयुषला जाऊन पटकन टाईट हग करते आणि किस करते. Ayush बोलतो, काय झालं ग पागल सोनू हा? Avni बोलते, काही नाही, माझ्या डोक्यावरचं इतकं मोठं ओझं कमी झालं ना, म्हणूनच त्या खुशीमध्ये तुला हग आणि किस केली.
Ayush बोलतो, बरं सोनू, ठीक आहे. मग आयुष पण अवनीला हग करतो आणि छान फॉरवर्डवर किस करतो. आयुष आणि अवनी हे दोघे हे सर्व अगदी मनमोकळे मनाने करतात, कारण रात्र असते आणि बाहेरची लाईट पण ऑफ असते. मग आयुष जायला निघतो आणि घ अवनी घरी जाते, पण ती घरात जाताना रडायला लागते. व्हॉट? रडायला? Why? What happen? Next part is coming soon guys. So आता सर्व ठीक असताना पण अवनी का रडत आत जाते आणि याचं खरं कारण काय आहे हे बघायला पुढच्या पार्टचा वेट करा. रायटर आहे शुभ. हम्म.